नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त युवती काँग्रेसच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष अभिलाषा रोकडे यांच्याकडून प्राथमिक विद्यामंदिर येथे गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. खानदेश विशेष प्रतिनिधी किशोरजी रायसाकडा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या जन्मदिनानिमित्त राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष अभिलाषा भिला रोकडे यांच्याकडून खाजगी प्राथमिक विद्यामंदिर, खालचे गाव, नगरदेवळा येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी शिक्षिका श्रीमती लता वानखेडे, श्रीमती मुक्ता वाघ, श्रीमती सोनाली निकुंभ, श्रीमती बबिता पाटील, श्रीमती भाग्यश्री पाटील, श्रीमती रत्ना सोनार तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पालक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद.